ऐकलात का मंडळी, आज मी तुम्हाला भोपळ्यापासून आज एक रेसिपी दाखवणार आहे. खूप छान आहे, टेस्टी आहे, लवकर होते आणि खायला अप्रतिम आहे. तरी भोपळ्याची रेसिपी कशी केली आहे त्यासाठी तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर नक्की चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी भोपळा घेतलेला आहे. तर एक शीर आणली होती भोपळ्याची, 30 रुपयाची मला शीर भेटलेली आहे भोपळ्याची. तर हा मी काय पूर्ण भोपळा वापरणार नाही, वरचं होतं ते मी काढून घेतले सुरीनी. आता भोपळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मी पहिले 2 भाग करते भोपळ्याचे. आपल्याला हे जे वरचं जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता मी हे साल काढून घेते आणि बटाट्यासारखे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहे. तर मी करून घेतले आणि एकदा दोनदा पाण्याने स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. भोपळा आपण कट करून घेतलेला आहे, तो आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. ह्यामुळे काय होतं, भोपळा शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. तसा भोपळा लवकरच शिजतो, पण ह्या पद्धतीत नक्की केला तर लवकर होतो. तर आता मी भोपळा असा बघा चांगला बारीक असं करून घेतलेला आहे. गॅसवर मी आधीच एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यावर आपल्याला हा सगळा भोपळा जो आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे तो आपल्याला घालायचा आहे. एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला हा. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार आपण गूळ घालायचा आहे. तर गूळ मी अंदाजप्रमाणे घातला आहे. तर तुम्ही हा भोपळ्याचा जो गर आहे तो आपण मोजून घेतला तरी चालतो. तर 2 वाटी असेल तर याला 1 वाटी घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे थोडं अजून प्रमाण वाढवलं तरी चालेल. तसा भोपळा गोडसरच असतो त्याच्यामुळे. आता आपल्याला हे चांगलं गूळ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर भोपळ्यामध्ये हा गूळ चांगला वितळला पाहिजे. हे बघा या पद्धतीमध्ये आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला 5 मिनटं वाफ काढून घ्यायचे, म्हणजे चांगला भोपळा शिजला जातो आणि गूळसुद्धा चांगला मिक्स होतो त्याच्यामध्ये. झालेलं आहे, 5 मिनटं मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. हे बघा आता मी हे थंड करून घेते. झालेलं आहे, थंड करून घेतलेलं आहे. हे बघा, तर ह्या पद्धतीत हे तयार होतं. आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. ह्या पद्धतीत केलं तर लवकर होतं, नाहीतर तुम्ही जे आपण करून ठेवलेलं आहे भोपळ्याचं गर त्याच्यामध्ये आपण हे मिक्स केलं तरी चालतं. पण मी ह्या पद्धतीत करते, या पद्धतीत तुम्ही करा, नक्की लवकर होईल आणि चांगलं मिक्सही होतं. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी बेसन घेतले. यामध्ये हा गर घालून घ्यायचा आणि मिक्सरमध्ये आपल्याला चांगलं वाटून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा, तर हे जास्त क्वांटिटीमध्ये होतं, तर मी 2 वेळा हे मिक्सरला वाटलेलं आहे आणि एकदाच तो घेतलेला आहे. फक्त गर मला जास्त लागला आहे तो मी परत परत घातलेला आहे त्याच्यामध्ये. आता याच्यात थोडंसं पाणी घालते, जास्त घालायचं नाही, थोडं थोडंच घालायचं आहे पाणी. आता आपल्याला हे दुसरं जे बॅटर आहे ते सुद्धा तसंच करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीमध्ये सगळं हे बॅटर तयार करून घेतलं आहे. प्रमाण तेच 1 वाटी आणि तेच घेतलेलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त मी काही पीठ वगैरे जास्त घेतलेलं नाही. गर पूर्ण सगळा लागलेला आहे मला. हे बघा, एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीमध्ये.
यामध्ये आपल्याला थोडं पाणी लागणारच आहे, तर आधी थोडं पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून घेतलं आहे मी, थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पदार्थाला चव चांगली येण्यासाठी आणि पदार्थ चांगला दिसायसाठी यामध्ये मी वेलची पावडर घातलेली आहे, यामध्ये खसखस घातलेली आहे 1 चमचाभर आणि 1 चमचाभर तीळसुद्धा घातलेले आहे. चवीनुसार थोडंसं चिमूटभर मीठसुद्धा घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, यामध्ये थोडं अजून पाणी लागणार, पण आधी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आता मार्गशीर्षचे गुरुवार चालू झालेले आहेत आणि त्यामध्ये गोड काय बनवायचं असेल तुम्ही हा पदार्थ नक्की बनवा आणि लवकरसुद्धा होतो. मिक्स झालेला आहे. यामध्ये सोडा वगैरे इनो वगैरे वापरायची तुम्हाला गरज नाही आहे. गॅसवर कढईसुद्धा ठेवली, ती चांगली गरम करून घेतली, त्यामध्ये तेल घातले, तेलसुद्धा चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आपण गॅस बारीक ठेवायचा आहे कारण हे आतूनसुद्धा चांगले भाजले पाहिजे. तर आता मी मालपोहे टाईपमध्ये मी करणार आहे. पहिल्यांदाच मी ह्या तेलामध्ये पहिलाही घालून घेते, त्यामुळे छोटे छोटे आकाराचे मी हे केलेले आहेत. तर तुम्ही एक एक असे मोठे मालपोहे टाईपमध्ये केले तरी पुऱ्याच्या आकाराचे तरी चालतील. तर आता हे बघा, आपल्याला हे अलटून पलटून घ्यायचं आहे. तर बघा, आता एका साईडने मी भाजून घेते आणि हे जास्त वेळसुद्धा लागत नाही चांगले, पण बारीक गॅसवर हे भाजायचे कारण आतून हे भाजले पाहिजे. वरून लगेच भाजले जातात पण आतून कच्चे राहतात, त्यामुळे गॅस बारीक करूनच हे भाजायचे. तर हा पदार्थ चांगला 2-3 दिवस पण चांगला टिकू शकतो, त्यामुळे करून ठेवा आणि खा. मस्त मुलांना पण आवडेल आणि खूप छान लागतो. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपामध्ये केला तरी काही हरकत नाही. आता मी एक एक असा मोठ्या आकाराचा करते. हे बघा, ते एका बाजूने आता झालेलं आहे, भाजलं आहे, तर मी आता पलटी करून घेते. हे बघा, तर दुसऱ्या साईडने सुद्धा मी भाजून घेतलेला आहे. असा हा आपल्याला ना जर असा गोल्डन रंग आला पाहिजे आणि तयार आहे. आता हा भोपळ्याचा मालपोहा तयार आहे. आता काढून घेते. अजून एक मालपोहा तुम्हाला करून दाखवते. त्याच पद्धतीत करायचं आहे. जर तुम्हाला वाटलं तेल थंड झालं तर थोडा गॅस फास्ट करायचा आहे, पण लगेच गॅस बारीक करायचा आहे. त्या पद्धतीत मी ह्या भोपळ्याचे मालपोहे करून घेतले. तुमच्यासाठी ना मी अशाच नवीन नवीन अशा रेसिपी घेऊन येत जाईल. दरवेळी आपण भाजी वगैरे असेच काहीतरी पदार्थ करतो, पण नवीन काही ट्राय करायला बघत नाही, कारण तो पदार्थ बरा होईल की नाही हा आपण विचार करतो. तर तुम्ही नक्की हा पदार्थ करा, खरंच सांगते खूप छान झालेला आहे, एक नंबर. पाहिजे तर तुम्ही तुपामध्ये करा, तर खूप लवकरसुद्धा होतो आणि खायला अप्रतिम आहे. या पदार्थामध्ये मी जरासुद्धा मैदा वगैरे वापरला नाही, एकदम असा मऊ आहे, खायला खूप छान लागतो. आणि हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पदार्थ एकदा ट्राय करा आणि नक्की लाईकसुद्धा करा आवडला असेल तर तुम्हाला हा पदार्थ, आणि शेअरसुद्धा करा. आणि पूर्ण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच नक्कीच माझ्या चॅनलला सपोर्टसुद्धा करा. नवीन नवीन रेसिपी नक्की मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. त्यात त्याच रेसिपी तुमच्यासाठी मी आणणार नाही, नवीन ट्राय करेन. तुम्हाला त्या रेसिपी आवडतील पण आणि तुम्ही करूनसुद्धा पहा. तर चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.